ए, ते काही नको करू, राहू दे ते आता सध्या. बेटा. ऑनलाईन. कुठं गेली? खाली गेली का? हॅलो वैष्णवी, वैष्णवी हाय, स्वागत आहे वैष्णवी तुमचं. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे वैष्णवी? जेवण झालं का? हो हो, झालं, जेवण वगैरे झालं. काय म्हणता, कसे आहात सगळे? झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? माझं झालं. गीतेश महाने, जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं गीतेश. काय म्हणता, झालं का जेवण गीतेश?
पाणी गिलं झालं हलका.
गेलं झालं? काय नाही होत, लावून दे.
ते पण निघला.
हो मॅडम. काय म्हणते, ऊन खूप ऊन वाढलेलं आहे रे बाबा, भरपूर. मगाशी टिफिन घेऊन आले. आज घरी आहात का? नाही नाही, हॉस्पिटलमध्येच आहे बघा. म्हटलं डॉक्टरला की सुट्टी देऊन द्या तुम्ही, रिपोर्ट सायंकाळला येणार. वरती थ्री डॉट दिसत आहेत ना, तिथे जाऊन लाईक डन करा बरं. कोपऱ्यामध्ये थ्री डॉट दिसत आहेत, तिथे जाऊन लाईक डन. डॉक्टरला म्हटलं मी का आता रिपोर्ट म्हणजे फीवर नाही आहे, तर तुम्ही देऊन द्या सुट्टी. तर डॉक्टर म्हणाले डोस कंप्लीट आणि काय म्हणतात त्याला, सायंकाळी करू रिपोर्ट असं म्हणालेले. तर पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी.
युवराज, ओ साहिल, हा तुझ्या सिस्टरला म्हणा. ओके. नाही, त्याच्या स्क्रीनशॉट काढलेला आहे ना. आता आपल्याला काही बोलायचं नाहीये त्यांच्यासोबत. आता डायरेक्ट त्यांचा स्क्रीनशॉट काढून नाही का त्यांचा शोध लावायचा आहे, हे कोणत्या गावाला राहतात म्हणून, आणि सरळ पोलीस पाठवायचे आहे त्यांच्या घरी. युवराज, त्यांच्या घरी सरळ पोलीस पाठवायचे आहे. हे असे बोलतात, येऊन हे करतात ना, बरोबर म्हटलं तुम्ही. हाय युवराज, भाग्यश्री ताई. <laughs> हा, आता त्यांना काहीच नाही बोलायचं, काहीच नाही. आपलं तोंड नाही का खराब होते त्यांच्यासोबत बोलून. हाय, नमस्कार ताई. नमस्कार भाग्यश्री ताई. झालं का जेवण वगैरे तुमचं युवराज, भाग्यश्री ताई? स्वागत आहे तुमचं. सरळ पोलीस पाठवायचे त्यांच्या घरी. साहिल कोण आहे याचा शोध लाव. साहिल SK block करा. युवराज, वैष्णवी ताई, साहिल असा बोलू नको ताईला. हा, नाही, त्यांना आता काही नाही बोलायचं. त्यांच्या सरळ स्क्रीनशॉट काढून नाही का पोलिसांकडे द्यायचा आणि सरळ त्यांच्या घरी पोलीस पाठवायचे. हो ताई, जेवण झालं का तुमचं? हो हो, झालं. काका आले आपले, मराठी वन मॅन शो काका आलेले आहेत. नमस्कार काका, तुम्हाला स्वागत आहे तुमचं. अभिराम, जय भीम तुम्हाला अभिराम. भाग्यश्री ताई, का म्हणता काका, झाला का जेवण वगैरे तुमचं? मी आता दवाखान्यातच आहे बाबा. आता दवाखान्यातून आज अजून सुटका नाही. नमस्कार बोलत आहेत आपले काका सर्वांना. समीर, समीर, साहिल. <laughs> हो, बरोबर आहे ना. पाहिलं ना तुम्ही, दवाखान्यावाले मॅनेजमेंटला ठेवणार असतील आता तुम्हाला. हो गोकुळ दादा, बरोबर म्हटलं तुम्ही. मॅनेजमेंट नाही का, बरोबर म्हटलं तुम्ही. अहो, सुट्टी द्या म्हणत आहे तर सुट्टी नाही देतायत ना ते. ते आता डॉक्टर साहेब म्हणतात की पूर्ण डोस झाला. मी म्हटलं आता त्यांना रिपोर्ट करून घ्या तुम्ही, जे टेस्ट आहे ते नॉर्मल आली का आम्हाला देऊन द्या. पण ते कशाला देतील आता, त्यांच्या उद्याच्या होईल नाही का मग. उद्याच्या अजून 3000 रुपये त्यांचे जातील नाही का. वैष्णवी ताई हाय, युवराज दादा हाय बोलत आहे. धीरज दादा जय श्रीराम. जय श्रीराम तुम्हाला. मराठी वन मॅन शो दादा, मी आले आहे, घाबरू नका. कोण हा आपले काका आले, काहीच कोणाला टेन्शन घ्यायची गरज नाही. मराठी one man show, PK काका, पॉवरफुल काका. बोला आता, या या, आता कोण येता या.
होमोसेपियन्स, बापरे. हॅलो, कुठून आहात तुम्ही? नमो बुद्धाय, जय भीम तुम्हाला समीर. सर्वांना नमस्कार बोलत आहेत आपले मराठी काका, Marathi one man show. Like करलंय, करा बाबा, लाईक करा. खूप ऊन आहे, खूप अतिप्रमाणामध्ये ऊन आहे. Like done. काकांनी पण लाईक डन केले आहे. धन्यवाद काका तुम्हाला. वैष्णवी शिंदे, हाय युवराज. युवराज दादा, तुम्हाला वैष्णवी ताई हाय बोलत आहेत. नामदेव दादा आलेले आहेत. नामदेव दादा हाय. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? जय भीम तुम्हाला. झालं का जेवण? मॅनेजमेंट आता आपल्याला हॉस्पिटलमध्ये मॅनेजमेंटसाठी राहायचं आहे इथं आता आपल्याला. <laughs> मॅनेजमेंट, लाईक डन, धन्यवाद. लाईक करा, लाईक करा. आपले समीर बोलत आहेत, लाईक करो वीरानो, लाईक करा. विजय देशमुख, जय श्रीराम ताई, छान. खूप खूप धन्यवाद विजय दादा तुम्हाला. सगळ्यांच्याच मनापासून स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. मी हॉस्पिटलमध्ये आहे बघा. खोटं वाटतंय का तुम्हाला? हा बघा ऑक्सिजन, हा ऑक्सिजन. राज काले, हाय राजदादा, स्वागत आहे तुमचं राजदादा. कुठून आहात तुम्ही? वैष्णवी ताई, तुमचा चॅनल आहे का? वैष्णवी ताई, सांगा बरं, तुमचा चॅनल आहे का? आता बघा काका आले ना, आता कोणीच नाही येतील वाईट कमेंट करणारे. हो, आता कोणी नाही येतील. हे आले म्हणजे बरोबर चालले जातात सगळे. नामदेव दादा, जय श्रीराम. वैष्णवी शिंदे, नाही, इन्स्टाला आहे. अच्छा, तुम्ही इन्स्टाला आहात काय? म्हणजे आपले युवराज दादा पण इन्स्टाला आहेत, सपोर्ट करा त्यांना पण. विजय देशमुख, संभाजीनगर. या साहिल बऱ्याच जणांच्या लाईव्ह मध्ये जात हो का? हा, साहिल SK, Sahil SK, हा बरोबर आहे. ओके, क्या आहे इन्स्टा? हो हो, इन्स्टाला आहे त्या वैष्णवी. अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, आणि एक पोटदुखीवाली आहे, पोटदुखीवाली बाई, तिचं पोट दुखत राहते, ते प्रत्येकाच्या लाईव्हवर पोटदुखी घेऊन येते. माझं पोट दुखते, मग दुसऱ्याच्या लाईव्हवर जाईन, तिथं विचारन दुसऱ्यांना का बरं दुखते काय. आहेत त्या एक दोघ्या जणी, म्हणजे ते मला वाटते लेडीजचं आपलं ID करून येत असतील. युवराज नामदेव भाऊ नमस्कार. बघा सगळ्यांना आपले काका नमस्कार बोलत आहेत. तर सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे सगळ्यांचं.
मन नको दाखवू.
आता आपण हॉस्पिटलमध्ये, आपल्या गोकुळ दादांनी म्हटलं ना की तुम्ही मॅनेजमेंटसाठी राहा हॉस्पिटलमध्ये. नामदेव नाही हो काका, नाही, नामदेव दादा आलेले आहेत ना. नामदेव दादांना आणि युवराज दादा तुम्हा दोघांना पण हाय म्हटलेलं आहे काकांनी. नामदेव दादा वेगळे आहेत ना. कूलर पण लावलेला आहे आज बघा.
आज कूलर पण लावलेला आहे. आपण हे करू ना त्यांच्याकडून आता. नामदेव नाही हो काका, युवराज, फक्त युवराज. अच्छा. <laughs> ओके. चला पटापट. खूप ऊन वाढले आहे बाबा इथं नागपूरला, बऱ्याच प्रमाणामध्ये ऊन आहे, काही विचारच नाही. पटापट कॉमेंट्स करा. बाई नाही तो बाबा. हो हो, बाबा आहे, बाबा आहे. हो, आयडी बदलून जात असतात चॅनलला, मला माहिती आहे कोण आहे ते, आपलेच माणसं आहेत. आ हो का? ते काय आहे ते आयडी बदलो बदलवू नाही का, दुसऱ्याच्या चॅनलवर जायचं, उलट सुलट बोलायचं त्यांना. त्यांच्या तो आता हे होऊन गेला आहे. आता नाही येतील कोणी. आता गेला तो साहिल, गेला तो साहिल आता. गौरव दादा आजारी पडले आहे का? नाही हो दादा, मी नाही आहे आजारी, मुलगी आहे. शकील तांबे, हाय वहिनी. कुठून आहात तुम्ही शकील दादा? गौरव दादा तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. मी नागपूरवरून आहे दादा. युवराज दादा नर्स तर स्मार्ट आहे अजून, म्हणून तर दाखवलं ना युवराज, बॅक कॅमेरा करून म्हणून तर दाखवलं ना तुम्हाला की बघा मी हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून. मग आता कसं वाटलं? जतीन जैन दादाला गुड आफ्टरनून. जेवण झाले का? हो <laughs> युवराज, जतीन दादा जेवण वगैरे झालं? सगळं खाऊन झालं. बाबूराव लांडगे, बाबूराव दादा हाय, काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? मुलगीची तब्येत चांगली, तब्येत तर चांगली आहे, पण काय म्हणतात त्याला, आता डिस्चार्ज नाही करताय ना डॉक्टर, तो आपला डोस कंप्लीट करून करा डिस्चार्ज. आता त्याला म्हटलं की तुम्ही डॉक्टर साहेब संध्याकाळी डिस्चार्ज करा. मगाशी मी मराठी रील्स, अच्छा अच्छा, ताईच्या लाईव्हवर गेले होते, तिथे पण असाच, हो का, पळवून लावला मी. हा बरोबर आहे, बरोबर आहे. घाणेरड्या कमेंट्स करतात ना, बरोबर नाही आहे. युवराज, युवराज बघा कसे हसून राहिले. छान वाटलं युवराज, असेच हसत राहा, हसत राहा सगळ्यांनी, हसा आणि फक्त हसा आणि हसा. वैष्णवी शिंदे, साहिल कडे लक्ष देऊ नका ताई. नाही नाही नाही, आता आता काका आले ना, टेन्शन नाही आपल्याला. काका राहिले तर टेन्शन नाही, ते बरोबर हँडल करतात सगळ्यांना. काका, झाले का जेवण बोलत आहे युवराज. बाबूराव लांडगे, किती पैसा लागला हो? आता काय करता, जीवाच्या कडे पाहाल आता पैशाकडे पाहाल. तब्येतीला हो लागते ना. अहो, मला पण नर्स दाखवा. म्हणून युवराज, मी तुमच्या मूड फ्रेश करासाठी हॉस्पिटल दाखवलं. हा, बघा बरं, आता कसं तुम्हाला हसा येऊन राहिला. आता काका बी नर्स दाखवा. वैष्णवी ताई, क्या आहे इन्स्टा? हा हा, वैष्णवी ताईला इन्स्टावर आहेत वैष्णवी ताई. चला, कॉमेंट्स करा बरं पटापट. थोडीशी कॉमेडी होऊन जाऊ द्या आता, जसे आपले काका करतात तसे कॉमेडी होऊन जाऊ दे थोडेसे. काका, गुड आफ्टरनून, माफ करा. केलं हो तुम्हाला माफ, माफ केलं तुम्हाला.
मला नको.
तर तू कशाला घुसून राहिलीस तर? आओ, मला पण नर्स दाखवता येईल. बघा, आपलं हे हॉस्पिटल आहे. आता एक नर्स बाहेर खाली गेलेला आहे. हे सगळं हॉस्पिटल आहे.
दाखवून दे त्यांना पण.
असं आहे. आता काय, डॉक्टर साहेब सुट्टी नाही देत आहेत ना. राजू दादा, हाय राजू दादा, स्वागत आहे राजू दादा तुमचं. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे राजू दादा? आता बघा, मी आता हॉस्पिटलमधून हे करत आहे राजू दादा. वाईट लाईक, ओ वाईक लिहिलं का लाईक लिहिलं
बाई
राजू दादा?
बाई.
राजू दादा जोमात, सगळे कोमात. बाबूराव
लाईक. लाईक लिहिलंय.
लांडगे, किती पैसा लागला जी?
मेसेज मेसेज.
अजी लागला जी पैसा. अरे काका, तुमचं वेडिंग झाले, आमच्या चंदा चंदा लागू द्या की. हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मम्मा, थोडासा गिला झाला हा फोन.
चला, पटापट लाईक करा बरं आणि या बरं सगळ्यांनी पटापट. चला, कमेंट करा आणि तिकडे लाईक डन करा.
मम्मा थोडस, मम्मा, थोडस गिला झाला.
काळजी घ्या. हो हो, काळजी घेते ना दादा.
थोडस गिला झाला बस.
ते सिस्टर लावून देतात का?
हा.
आऊ राजा दादा, राजू दादा, माझा भाऊ, आपण दोघे ताईकडे जाऊ. हा हा, बिलकुल बिलकुल, या या नागपूरला. पण थोडस आता टेम्परेचर, नाही तर तुम्ही नाही का येता येताच वापस चालले जाल. चान्स लगी.
काही बोलत.
हो हो, बरोबर आहे युवराज तुमचं. जाऊ नक्की, या या बाबा या, गरीबाच्या घरी या.
बाबूराव लांडगे, ताई नर्स. हो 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 हो. काका रामराम बोलत आहेत आपले राजू दादा. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? पाठवून द्या तिला. हो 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 हो, पाठवते पाठवते. सर्वजण गरीब आहेत. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तुमचं गोष्ट खरी आहे. चला, पटापट लाईक डन करा बरं. माझ्या डायलॉग सगळे जण म्हणत आहे. बघा बरं, फेमस झाले का नाही तुम्ही? झाले का नाही? असं राहते. ताई नमस्कार, कशी आहे आपली कन्या? कन्या तर ठीक आहे, पण डॉक्टर सुट्टी नाही देऊन राहिले ना. डॉक्टर सुट्टी नाही देऊन राहिले. <laughs> डॉक्टर सुट्टी नाही देत आहे. ते आपला डोज आणि आपले पूर्ण बेड चार्ज वगैरे कम्प्लीट. <laughs> आता कलिंगड आणि उसाचा रस जोमात. हो, आता पूर्ण अर्धा कलिंगड खाल्ला मी. हे पोरगी नाही खात म्हटलं तर मी काय करू? फेकणार फेकणार थोडी आहे. मस्त खाल्ला मी. जा रातभर बोंबलत. आशुताई, आपल्या आशुताई आलेल्या आहेत. आशुताई तुम्हाला नमस्कार बोलत आहेत. युवराज दादा, आशुताई, झाला का तुमचं जेवण वगैरे? बाबूराव दादा, सेटिंग. हो हो हो. काय करता तुम्ही? तुम्ही कोणतं काम करता? युवराज दादा, तुम्ही पुरणपोळी नाही पाठवली. हा आशुताई, तुम्ही पुरणपोळी नाही पाठवली. युवराज भाऊ, पुण्याला या, भरपूर हॉस्पिटल आहेत आणि नर्स पण. युवराज दादा, नागपूरला जा, नागपूरला, नागपूरला म्हणतो, सॉरी, पुण्याला, पुण्याला, पुण्याला जा. आपले दादा आलेले आहेत. डॉक्टरला सांगा अहो, शॉर्ट व्हिडिओ बनवायचे मला. हो, सांगते सांगते. आता इथं मॅनेजमेंटसाठी राहायचं आहे ना आपल्याला. आपले गोकुळ दादा सांगून गेले की तुम्ही इथं मॅनेजमेंटसाठी राहा म्हणून. ओके काका, येतो मी. या या या. मी ट्रक चालवतो जी. हो का जी? ट्रक चालवता तुम्ही? चला, काही नाही होत, काम तर करता ना. आरती ताई, आरती पवार, हाय ताई, आरती ताई. चला, पटापट लाईक डन करा बरं सगळ्यांनी. आरती ताई, नमस्कार पुणेकर काका. हो, पुणेकर काका आले. वाईट कमेंट करणाऱ्यांना हुडकावून लावलं त्यांनी. आणि ते बरोबर आता नाही का, त्यांना पाहून ते पळून जातात. तर बा, तो पळून गेला. सेटिंग लावून द्या काका. हो हो, लावून देतीन, लावून देतीन ते. तुम्ही पुण्याला जा, करून देतात बरोबर तुमच्या. मराठी वन मॅन शो, आशुताई नमस्कार बोलत आहेत आपले मराठी वन मॅन शो काका. हा बघा, हसून राहिले. मग आता कसे हसले तुम्ही?
मला नको.
कॉमेडी करा युवराज काहीतरी. ए युवराज, युवराज दादा, <laughs> कॉमेडी करा कॉमेडी. अहो ताई, 2 दिवस खूप बिझी आहे, साफसफाई करून करून. हो, बरोबर आहे. आता तुम्ही गेले ना, पूर्ण धूळ असणार तिथं. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. काका नमस्कार बोलत आहेत आपले अजय दादा. अजय समोसे तुम्हाला नमस्कार करत आहे. विसरू कसा तुला मी. ताई लाईक, लाईक तर मग बरोबर आहे ना, लाईक तर करावंच लागेल ना. ताई, आशुताई नमस्कार. आरती ताई, आशुताई, आपले काका, आपले दादा नाही का, राजू दादा, सगळ्यांना नमस्कार करत आहेत. राजू दादा नमस्कार बोलत आहेत आपले अजय दादा. ताई, आमच्या गावच्या यात्रेला या. कुठं आहे तुमच्या गाव वैष्णवी ताई? येणार, येणार, नक्की येणार. युवराज दादा, माझ्या घरच्या शेजारची भारती हॉस्पिटल आहे आणि कॉलेज पण आहे. या बघा, ते करून देतात बरोबर तुमचं शुभमंगल सावधान. ती ना सुंदर आहे जी, लावून द्या मला. नमस्कार राजू दादा. आपले आरतीताई, आरतीताई नमस्कार बोलत आहेत. नमस्कार गाववाले बोलत आपले काका, राजू दादा पण. नांदगाव. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे? खाता का मटन खाता का? हो, खाते ना. तुम्ही कुठून आहात गंगाधर दादा मानवटे? गंगाधर दादा, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. नवीन आहात तुम्ही. नाही तो मार. विसरू कसा तुला मी. आता तुम्हाला एक प्रश्न विचारते, विसरू कसा तुला मी. तुमचे व्हिडिओज बघितले, काय झालं तुमच्या लाईफमध्ये सांगा बरं थोडस. आरती ताई, झाले का जेवण? तुमचे व्हिडिओ थोडे सॅड दिसले मला, काय झालं आहे नेमकं सांगा बरं मला. विसरू कसा तुला मी. हो दादा, जेवण झालंय माझं, तुमचं झालंय का? हो हो. युवराज बघा कसे मोठ्या मोठ्याने हसत आहेत. शीतल आका कुठं आहे? ओ दादा, हे बघा, 2-3 दिवसापासून मी हॉस्पिटलमध्ये आहे. हा बघा ऑक्सिजनचा.
ऑक्सिजन दाखवणं काय
हे बघा, ऑक्सिजनचं दाखवून राहिले तुम्हाला. हे बघा हॉस्पिटल. तर ते आपल्याला सुटकाच नाही भेटत आहे ना हॉस्पिटल. तो पूर्ण बिल काढत नाही का, तेव्हाच आपल्याला सुट्टी देईल तो. तिचं नाव काय आहे हो? अहो, मला नाही माहिती, काहीतरी नाव आहे. मटन नाही, भाकरी. हो, मी सर्व युट्यूब फॅमिलीना एकत्र आणले. युवराज दादा तुमच्यासाठी काय पण. हो, बरोबर आहे, बरोबर आहे काका तुमचं, अगदी बरोबर आहे. आरती ताई हाय, युवराज दादा हाय बोलत आहे. गंगाधर दादा पुणे अलंडी, अलंडी. आपले राजू दादा झाले का जेवण बोलत आहेत. हो राजू दादा, झाले जेवण.
वैष्णवी शिंदे ताई, 2021 ला या. दोन, अच्छा, 2021, सॉरी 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 वैष्णवी, 2021 ला या यात्रेला. हो काय वैष्णवी? वैष्णवी, तुम्ही कुठे राहता वैष्णवी? वैष्णवी नांदगाव. अच्छा, हो काय. हा युवराज दादा, विसरू काय झालं ताई कोणाला? नाही, तुम्हाला विचारलं मी, म्हणजे काय झालं म्हटलं. विसरू कसा तुला मी, म्हणजे तुमचं नाव पण वेगळंच दिसत आहे ना दादा, म्हणून तुम्हाला विचारते. वाईट नका मानून घेऊ माझ्या गोष्टीचं. डॉक्टर कुठं आहे? खाली खाली चेंबरमध्ये. संध्याकाळी अश्विनी सोमोशी चॅनलला लाईव्ह या सगळे. आपले गावचे स्वप्नातले घर दाखवायचे आहे. हो हो, नक्की नक्की. Bye bye. आरती ताई, कुठून आहात तुम्ही? सांगा बरं आरती ताई. मला वाटते ते हैदराबाद वरून आहेत. हो काका, कॉमेडी बंद हो, कॉमेडी होऊन जाऊ दे. हो हो, चला कॉमेडी करा बरं थोडेसे. जतीन दादा काय बोलत आहेत? काल मैदान मूवी पाहिला. मैदान?
हा ना, एक पिक्चर आले मैदान.
हो का? त्यांचं नाव काय आहे? आता विचारते मी, विचारते, थांबा, विचारते मी. युवराज दादा, मी हैदराबाद वरून आहे. पा बरोबर आहे. ओके, मी मुंबई. डॉल्फी. युवराज दादा, तुम्ही कुठले?
मला
दवाखान्यात कोण आहे ताई? काय झालं कोणाला? अहो, मुलगी आहे माझी, मुलगी आहे. आज रामनवमीचं काय नियोजन आहे? बघा, विचारत आहे तुलसीदास दादा. आरती ताई, हो का युवराज दादा? आरती ताई, तुम्ही इन्स्टावर व्हिडिओ टाकता का? हो, सांगा बरं आरती ताई. नाही दादा, इन्स्टावर टाकत नाही मी व्हिडिओ. म्हणजे आरती ताई, तुम्ही पण फक्त युट्यूबवर आहात काय? मी पण युट्यूबवर आहे फक्त. सातारा जिल्ह्यातील नांदगाव.
नाही तुम्ही.
मराठी comedy reel. हाय ताई, हाय. स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे तुमचं. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे तुमचं? मराठी कॉमेडी रील छान आहेत तुमचे पण व्हिडिओ. आपल्या आरती ताईचे पण खूप छान आहेत व्हिडिओ. युवराज, वैष्णवी, मी मुंबई. आमची मुंबई, आमची मुंबई. हो का युवराज दादा? बीटीएस गर्ल नाही आली. बघा, तुम्हाला कशी आठवण येते बीटीएस गर्लची. येते की नाही? ते बरोबर येते ते, पण ते आल्या नाही ते आज. इन्स्टावर मी पण आहे. अच्छा, आपले विसरू कसा मी, आपले दादा पण आहेत आणि युवराज पण आहेत आणि वैष्णवी पण आहे. तर तिघी एकमेकाला सपोर्ट करा बरं तुम्ही. चला, होऊन जाऊ द्या मग. मुंबई is awesome. अरे बापरे, एकदा गेली होती मी त्या ट्रेन मध्ये, माझा श्वास कोलमडला होता, ब्लड प्रेशर माझं लो झालं होतं, काय सांगू मी.
BTS girl Marathi करते नाही का ताई? नाही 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 नाही, ती ट्रान्सलेट करते, पटकन ट्रान्सलेट करते ती. आज सुट्टी आहे. अच्छा, तुम्हाला सुट्टी आहे. मी कुठला ओळखा बरं? अरे बापरे, आता कसं सांगू मी तुम्हाला. बाय ताई साहेब, बाय सर्वांना. बघा आपले काका बाय बोलत आहे सगळ्यांना. बाय काका तुम्हाला पण. ते बरोबर हँडल करतात नाही, येतात ते बरोबर सगळ्यांच्या लाईव्हला येतात, ते सगळ्यांना सपोर्ट करतात आपले मराठी वन मॅन शो काका. जतीन जैन, मुंबई ट्रेन आणि आता गरमी, बाप रे बाप. मी एकदा गेली माझ्या बहिणीकडे, काय सांगू रे बाबा तुम्हाला, असं वाटलं आपलं नागपूर ठीक आहे रे बाबा. आरामाचा जीवन, काही दगदग नाही, टेन्शन नाही. खरं सांगते, असा माझा ब्लड प्रेशर लो झाला होता त्या गर्दीमध्ये. ओके बाय पुणेकर काका. मी पण आहे इन्स्टावर. अच्छा धीरज भुसारी, तुम्ही पण आहात काय? तुमचं झालं का ताई जेवण? तुमचे व्हिडिओ खूप छान असतात ताई. खूप खूप धन्यवाद ताई तुम्हाला. आता व्हिडिओ नाही बनवले ताई, समजून घ्या ताई थोडं, मी हॉस्पिटलमध्ये आहे. वैष्णवी शिंदे बाय काका. मराठी कॉमेडी रिलीज ताईच्या लाईव्ह गेले होते, त्यांना पण वाईट कमेंट आली होती. अच्छा हो का? का कसे हसून राहिले मग? असं हसासाठीच तर आपण थोडीशी कॉमेडी करतो. आहे का आता इंजेक्शन सिस्टर? चला मग, तुम्ही काही सपोर्ट करत नाही बाबा, काही नाही. काका आपल्या ग्रुपच्या पोलीस आहे. <laughs> हो बरोबर आहे, बरोबर आहे, <laughs> बरोबर आहे. टाकळ गव्हाण पाथरी परभणी. अच्छा बापरे, परभणी तरी किती लांब आहे परभणी. हो काका, काल पण त्या ने मला खूप सतवलं. हो का? त्याने मला खूप सतवलं. सतवाचं नाही आता, सतवाचं नाही आता, सरळ नाही का त्याच्या स्क्रीनशॉट काढायच्या आणि पोलिसांना द्यायचं आणि त्याच्या शोध लावून त्याच्या घरी पोलीस पाठवायचे. आता काही बडबड करायची नाही आणि आपलं तोंड खराब करायचं नाही. हा, तुम्हाला गुजराती जेवण आवडतो काय? हो हो, आवडते मला गुजराती जेवण. वैष्णवी शिंदे ताई, वाईट कमेंट चांगला धडा शिकवूया. हो हो वैष्णवी, डायरेक्ट ब्लॉक करा. हा ब्लॉक करा किंवा मग हे करा, सांगा ना हो भाई.
चलो मिलते हैं अभी, इसके बाद में मिलते और इसके बाद में मिलते हैं. चुकीच्या बोलेल त्याला एक इंजेक्शन देऊन टाकायचं कायमचं. <laughs> हो, ते गोष्ट तुमची बरोबर आहे. पोलीस कंप्लेंट नाही होता. अहो, चुपचाप राहना, बोलायला काय जाते. Okay, bye bye. चला बाय सगळ्यांना. तुम्ही काही लाईक डन करत नाही आणि काही येतही नाही ना, काही कॉमेंट्स पण नाही करत. वाईट कमेंट करणाऱ्याला पहिले ब्लॉक करायचं ताई. हो ताई, कमेंट वाईट वाल्यांना चांगला धडा शिकवू. हो, शिकवून ना आपण. वैष्णवी ताई, युवराजला फॉलो करा, ते आहेत इन्स्टावर आहेत. तर सगळे एकामेकांना फॉलो करा बरं. चला पटापट या मग बॅक. कलप्पा दादा नमस्कार. कलप्पा दादा, आता मी बंदच करत होते. वाजी आरती ताई, युवराज दादा मला पण सब करा, मी पण करते. अच्छा अच्छा, चला सगळ्यांनी करा. आपल्या आरती पवार ताईंचं पण चॅनल आहे, त्यांना पण सबस्क्राईब करा सगळ्यांनी. जेवण केलेलं का ताई? हो हो, जेवण झालं कलप्पा दादा, जेवण नक्की झालं. 1326 युवराज इंस्टाग्राम. चला या बरं, बॅक टू बॅक या बरं.